मोरगाव रस्त्यावरील किर्लोस्कर कंपनीजवळ श्रीराम ढाब्यासमोर भरधाव वेगात आलेल्या कारने थांबलेल्या पिकअप टेम्पोला धडक देऊन शेजारीच उभ्या असलेल्या कारवर आदळली. हा अपघात इतका भीषण होता की जागेवरच आठ जणांचा मृत्यू झाला, तर पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघात बुधवारी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास घडला आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की बुधवारी सायंकाळी पुण्याहून मोरगावच्या दिशेने वेगाने जाणाऱ्या कारने कार क्रमांक एम एच बेचाळीस ए एक्स दहा साठ जेजुरी येथील श्रीराम ढाब्यासमोर साहित्य उतरवण्यासाठी थांबलेल्या पिकअप टेम्पोला जोराची धडक दिली. ही धडक इतकी जोराची होती की ही कार टेम्पोच्या बाजूला असणाऱ्या कार क्रमांक एम एच बारा टी के चौऱ्याण्णव त्र्याऐंशी वर जाऊन आदळली. या भीषण अपघातात टेम्पोमधील वस्तू खाली करणारे दोघे जण, श्रीराम ढाब्यासमोर उभे असणारे तिघे, तर कारमधील तिघे जण जागेवरच ठार झाले. तर दोन मुले, एक महिला, दोन पुरुष असं पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय.